कसं शक्य आहे? तुझा खेळ संपला अमृता.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Sakshi चॅनलवर. तर मित्रांनो, नुकताच konhotistukayzhalistu या मालिकेचा जबरदस्त प्रोमो हा आलेला आहे. तर पाहूया संपूर्ण माहिती. तर आता अमृता ही हॉलमध्ये असते आणि लाईट गेलेली असते. तर मग तिच्या मागून कोणाचा तरी पळून जाण्याचा तिला आवाज येतो, तिला झलक दिसते. तर ती इकडे तिकडे बघत असते आणि मग अचानक कावेरी ही भूत बनून तिला मागणे येऊन घाबरवते. तर मग अमृता प्रचंड घाबरते आणि मग अमृता ही पळ घेते हॉलमधून. मग अमृता ही धावत धावत यशला धडकते. मग तेव्हा यश तिच्याकडे पाहतो. तर मग ती बघते यशला. तर यश म्हणतो, काय झालं? तर मग अमृता ही घाबरून सांगू लागते, मी कावेरीचं आता भूत पाहिलं. तर यश म्हणतो, कसं शक्य आहे? तर मग अमृताही म्हणते, शक्य आहे, कारण या या माझ्या हाताने कावेरीला मी मारले. तर मित्रांनो, असं म्हटल्याबरोबरच लाईट येते आणि अमृताही बघते इकडे तिकडे. तर तिथे मा, कावेरी, यमुना आणि उदय हे सर्वजण असे तिथे थांबून सगळं अमृताचं बोलणं ऐकत असतात. तर मग आता अमृताला हे सगळ्यांना पाहून, तिच्या तोंडातून जे शब्द गेलेले पाहून त्याचा खूप मोठा धक्का तिला बसतो. तर आता माया पुढे येतात अमृताजवळ आणि तिला खाडकन थोबाडीत मारतात. तर मग यश म्हणतो, तुझा खेळ संपला अमृता. तर मित्रांनो, हा असा एपिसोड आपल्याला सोळा आणि सतरा नोव्हेंबरच्या दरम्यान दाखवण्यात येणार आहे. तर konhotistukayzhalistu मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.